महाराष्ट्रातील अग्रगण्य दैनिक लोकमत व लोकमत समूह आयोजित कार्यक्रमात बुलढाणा जिल्ह्याचे लोकप्रिय नेते दीपकभाऊ बोरकर यांना लोकमत बुलढाणा गौरव पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आलं. दीपकभाऊ बोरकर यांनी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व आध्यात्मिक क्षेत्रात दिलेल्या योगदानामुळे त्यांनी जनमानसात विशेष स्थान निर्माण केलंय. जिल्ह्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी त्यांचे प्रयत्न उल्लेखनीय ठरले असून कठोर परिश्रम व सामाजिक बांधिलकी ही त्यांच्या कार्यशैलीची ओळख आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेत लोकमत समूहानं त्यांना सन्मानपत्र बहाल केलंय. या सन्मानाबद्दल मित्रपरिवार, सहकारी कार्यकर्त्यांकडून दीपक भाऊंवर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. न्यूज रिपोर्टर दत्ता हांडे, आज चोवीस तास, देऊळगाव राजा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.